महाशिवरात्रीची कथा. पुराणकथेनुसार महाशिवरात्री ही भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या पवित्र विवाहाची रात्र मानली जाते. ही फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी असते. कथा. एकदा देव आणि असुरांनी समुद्रमंथन करण्याचा निर्णय घेतला. मंथनातून अमृतासोबत भयानक हलाहल विष बाहेर आले. हे विष इतके घातक होते की संपूर्ण सृष्टी नष्ट होण्याची भीती निर्माण झाली. सर्व देवांनी भगवान शिवांना विनंती केली, "हे महादेवा, तुम्ही आम्हाला वाचवू शकता." भगवान शिवांनी सृष्टीच्या रक्षणासाठी ते विष आपल्या कंठात धारण केले. विष पोटात न जाता कंठातच राहिले. त्यामुळे त्यांचा कंठ निळा पडला आणि ते नीळकंठ म्हणून ओळखले जाऊ लागले. विषाचा प्रभाव कमी राहावा म्हणून देवदेवतांनी रात्रभर जागरण केले. शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र अर्पण केले. हीच रात्र पुढे महाशिवरात्री म्हणून पूजली जाऊ लागली. महाशिवरात्रीचे व्रत केल्याने पापाचा नाश होतो, मनःशांती मिळते, इच्छा फलप्राप्ती होते. या दिवशी उपवास, रुद्राभिषेक, नामस्मरण आणि जागरण करायचे विशेष महत्त्व आहे. शेवटचा संदेश. महाशिवरात्री ही केवळ पूजा नाही, तर आत्मशुद्धी, संयम आणि भक्तीची रात्र आहे. हर हर महादेव. ओम नमः शिवाय.